मागच्या वर्षी मस्त होतं, काय टेन्शन नव्हतं. दिवाळी आली काय आली तरी असं की हाफ पॅन्ट घालायची, झोपून घ्यायचं, काय टेन्शन नसायचं. पण आता मॅडममुळं सगळं आता बदलून गेलंय. तर पूजा झालेली आहे, आता नारळ फोडायचं काम दादा आणि रोशन करताय. आणि इथं मग असे हवेने थोडेसे दिवे विझून गेले होते, ताई परत पेटू राहिली. हां, गुड मॉर्निंग मंडळी. तर पुन्हा एकदा नव्याने सुरुवात आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर दिवाळीच्या आज खरी दिवाळी मेन म्हणजे स्पेशल. तर आज आपल्याला म्हणजे आवरासावर झालेली आहे, अजून भरपूर काय आवरायचं आहे घराचं. आणि इकडूनच्या साईडनी रोशन भाई आता रोटरी घेऊन फिरू राहिला. रोटरी तशी एकदम परफेक्ट चालू राहिली, थोडासा ओलावा आहे पण काही विषय नाही, एकदम परफेक्टमध्ये दिसते. पा त्याला आता ओलं गवत आहे ना, तर भरपूर चिटकून राहिलेलं आहे. बऱ्यापैकी रोटरी मारलेली आहे. हे बा मोकळं केलं आहे आणि बिना मोकळं केलं होतं त्याचं असं आहे बा इकडच्या साईडला हे असं. आता एक मारलेली एक फेरी, आता याच्यातून परत दुसरी मारणार आहे. बघूया आता रोटरी कशी फिरते ती. तर बघा आपल्या फरच्या बसून झालेल्या आहेत, कारण इकडं मस्त अशा बसवलेल्या आहेत. आणि आपल्याला फक्त झाडू मारून घेऊन त्याच्यावर पाणी मारायचं आहे. इकडं बाथरूमचं राहिलं आहे काम बाकी आहे तिथं, म्हणजे असं पाईपलाईन वगैरे करायची आहे, त्याच्यामुळे ते ठेवले तसं. आणि इकडच्या पण साईडला बसवले, फिनिशिंग अजून बाकी आहे. हे बघा, तर आता आम्ही सगळं आता हे पुसून घेऊ आणि मस्त सजावट करूया. आणि आपल्याला इकडच्या साईडला पण लाईटिंग करायची आहे बाहेर, इथं करूया जशी आयडिया जमेल तसं. आणि जेवढं एवढं समोरचं पसारा कमी करायचा म्हणजे प्रयत्न करू आपण. भरपूर पसारा आहे, बघूया, कारण तो तर लागणारच आहे, लांब पण येऊ शकत नाही. तर आता लगेच करूया, चला आपण. झाडून झालेलं आहे आमचं. आता मॅडम फरची पुसू राहिले. आता मस्त टाकाटाक फरच्या दिसणार आहेत आपल्या, एक नंबर. मंडळी आम्हाला थोडंसं साहित्य आणायचं आहे, तर मंडळी आता आम्हाला थोडं साहित्य आणायचं आहे, तर पेठला चाललो आहे आणि बघूया काय काय आणायचं आहे.
पूजेचं फुलं.
पूजेसाठी फुलं वगैरे अजून तिथं गेल्यावरच समजेल काय आहे. तर चला अभी पेट को जाओ, पेट को जाएंगे.
करून आलोय आपण आता आणि हे फुलं वगैरे आणलेलं आहे, कंदील पण आणलेले आहे आपण छोटेसे. आणि आजचा बेत आहे पुरणपोळ्यांचा स्पेशल. तर आहे आता आपल्याला पुरणपोळ्या बनवून देणार आहे. बघा आता हे काय हे पुरण केले आणि त्याच्यात आता गूळ टाकलंय. बघूया आता रात्री कसे लागतात ते. तर आम्ही सगळे कामात असताना आम्हाला बाहेरून टाळ मृदुंगाचा आवाज आला आणि आम्ही पटकन बाहेर निघालो. आता आमच्या आई साहेब स्पेशल चहा ठेवणार आहेत, म्हणजे ठेवलेला आहे आणि आपल्याला बाहेर द्यायचं आहे. कधी नवल आज नवीन कप काढले आहे. Nice nice. चहा झाल्यावर आपण बाहेर चहा देऊया.
इकडे इकडे.
हां, इकडं आता आई दिवे तयार करायचं काम करते, म्हणजे वाती बनवून त्याच्यात. बघा इकडं दिवे तयार केलेत. तर आपल्याला संध्याकाळी आपली मोठी दिवाळी साजरी करायची. आता आमच्या आई इथं पोळ्या करते मस्तपैकी आणि मी आता लगेच जेवायला बसलेलो आहे, भारी लागतंय. आणि या दोघी पण आता काम करू राहिल्या. आई आता दिव्यांमध्ये तेल लावणार आहे आणि या मॅडम आता फुलांची रांगोळी काढणार आहे. आपण बघूया कशी काढते. आणि बघा इथं मग वृंदावनजवळ रांगोळी काढली यांनी.
बघा मस्त काढली. आणि आता इथं समोर आपल्या पायऱ्यांसमोर इथं सारून घेतलं आहे आणि इथं रांगोळी काढायचं काम चालू आहे. बघा आता पूर्ण कशी काढताय ते पण आपण थोड्याने बघूया. बघा आधी डिझाईन काढून घेतली, नंतर त्याच्यात कलर देऊ राहिले मॅडम. चला आता आत जाऊ. आणि इकडं पण पहिले डिझाईन काढून घेणार आहे, नंतर त्याच्यात मग फुलं टाकणार आहे, ते पण आपण बघूया थोड्याने. मंडळी या लक्ष्मीपूजन आहे आज, तुम्हाला तर माहीतच आहे. तर लक्ष्मीपूजनला पण गाड्या आपल्या धुवून मस्तपैकी एका लाईनीत ठेवता. तर आपल्या नेहमीप्रमाणे गाड्या इकडं तिकडं आहेत. एक मॅक्स इथं आहे, इंडिका इथं आहे, अजून पिकअप तिकडच्या साईडला आहे, ट्रॅक्टर आहे. आणि एकाच दिशेने आपल्याला गाड्या करायच्या आणि त्यांची परत त्या दिवसासारखी पूजा करायची. लक्ष्मीपूजन म्हणजे गाड्या म्हणजे आपली लक्ष्मीच असते. तर नारळ वगैरे आणलेल मी, तर पूजा करायची त्यांची. तर परत गाड्यांच्या चाव्या आणल्या आहेत मी आणि लावून देतो आता. चला तर मित्रांनो, आता झालेल्या आहेत आपल्या सर्व गाड्या धुवून छानपैकी. आणि यांची पण आता रांगोळी कंप्लीट होत आलेली आहे, मस्त रांगोळी काढलेली आहे. अजून कंप्लीट व्हायची बाकी आहे. आपण एंडिंगला परत एक व्हिडिओ काढणार आहे याच्यावरती. वरती अजून तरी चालूच आहे तयारी. आपल्याला आकाशकंदील छोटे आणले ते इथं लावायचे आहेत, ते राहून गेले कालपासून लावायचे, आत्ता लावायचे आहेत, तर मी आता लावतोय. तर चला स्टूलवर चढलोय आता मी. बा इकडचा हा स्टूल, आणि आपल्याला छोटे छोटे आकाशकंदील लावायचे आहेत, तेवढे लावून झालेत. आणि आज काय झालंय, मच्छर बनले भरपूर आलेत, तर हे लाईनीत लावलेत मी. हे बघा छोटेसे तार हुक, तारांचा हुक केलाय मी. आता इथं देऊया अटकून हळूहळू. अजून भरपूर काम आहे. वरती मी लाइटिंग लावलेली आहे एवढ्यात आता. जिन्यात आणि दिवे लावलेत, रांगोळी काढली. हा आपला गोठा आहे, तिथं पण दिवा लावले. आपण गाड्या मगाशी धुवून ठेवलेल्या आहेत, पण अजून पूजा नाही केली आहे, त्यांची पण करायची, आपल्या गायींची पण पूजा करायची आहे. आणि खाली पण मस्त माहोल तयार केलेला आहे, रांगोळी वगैरे तिथं भारीच काढलेली आहे. आणि आकाशकंदील मगाशी लावले बघा मी. मला काय डेकोरेशनची आयडिया नाही, पण बायको बोलली कर तर करायचं, छोडो. रांगोळी एकदम भारी दिसते बरं का आता अंधारात, सुपर. मंडळी आता मी कुर्ता घातलेला आहे. आमच्या मॅडम बोलल्या म्हणे काहीतरी घालायलाच पाहिजे स्पेशल, तर मग आपला जो लग्नाचा होता ना तोच घातलाय मी. आणि मॅडमचं पण झालं आवरून. आणि मी कपडे कोणते घालू काय करू तर याच्या नादात किती पसारा काढून ठेवला मी, लय ओरडून राहिले. मागच्या वर्षी मस्त होतं, काय टेन्शन नव्हतं. दिवाळी आली काय आली तरी असं की हाफ पॅन्ट घालायची, झोपून घ्यायचं, काय टेन्शन नसायचं. पण आता मॅडममुळं सगळं आता बदलून गेलंय. हे करा ते करा, आकाश कंदील लावायला लावले, ती वरची लायटिंग लावायला लागली, सगळं केलंय, पण काही विषय नाही. चला, पण भारी वाटलं बा ना एकदम. म्हणजे असं पहिल्यांदा असं तिच्या मनापासून तिच्या मनाने केलंय, पण तरी भारी वाटते मला आता एकदम. असं पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जबरदस्त दिवाळी साजरी करूया. आता आवरून झालंय आमचं, तर बाहेर मस्त फटाके वगैरे फोडायचे आहेत. अजून गाडी पूजन करायचं आहे, लक्ष्मीपूजन, आपल्या गायींचं पण पूजन करायचं आहे, तर सगळंच करायचं आहे. तर आता भेटूया पुढे.
तर मंडळी आता मधीची पूजा झालेली आहे. आता आम्ही सर्व गाड्यांची पूजा करायला चाललो आहे. आणि ह्या पुरणपोळ्या आहेत आपल्या ज्या लक्ष्मी आहेत ना या गायी, त्यांना द्यायचं आहे. तर बघा त्यांचे डोळे कसे चमकू राहिले. आणि या तिघ्या पण, तिघ्या तर नाही, गायत्री तर नाही घाबरत, पण या दोघा के के वरून आहेत ना, त्या दोघीला घाबरता बरं का. त्या भेट आहे तू काय चोळायचा पहिले.
ये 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 ये. ठीक आहे ना.
त्या खाल ग सगळं.
थांब, तुला आणते ना, थांब थोडं. आता तिकडून पाहिजे आण. भैया.
बस बस बस, एकच बस बस, बाई बाई बाई, एक दुसरीला आणली.
नको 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 नको.
तू काय घाबरू नको.
ती पाय ना, धर धर तुला ये.
का तांदूळ पाहिजे त्याला?
तिला तांदूळ पाहिजे. धर धर, ती नाही पुरणपोळी खात, धर तू खा.
वा. हे आता आपलं दुसरे उपनेर आहे, त्याची सुद्धा पूजा आपण करू राहिलो. तर पूजा झालेली आहे. आता नारळ फोडायचं काम दादा आणि रोशन करताय. आणि इथं मग असे हवेने थोडेसे दिवे विझून गेले होते, ताई परत पेटू राहिली. तर मंडळी आता जोराचा पाऊससुद्धा आलेला आहे आणि बघू शकता आता तुम्ही, पावसामुळं आपले दिवेसुद्धा विझून गेले. आणि हे बघा आपण घराच्या वरती पण लाइटिंग केलेली आहे. इथं पण खाली खांबांना वगैरे आकाशकंदील लावले, छोटे आकाशकंदील. आणि इथं रांगोळीसुद्धा काढलेली आहे. हे बा, हे बा, इथं पायऱ्यांची इथं सुद्धा आपण रांगोळी काढली आहे. आणि दिवे पूर्ण विझून गेलेले आहेत. हे बघा इथं साईडला पण रांगोळी काढली, इकडच्या साईडला आहे, इकडच्या साईडला आहे. आणि हे बघा इथं सुद्धा रांगोळी काढलेली दरवाजाच्या साईडला. आणि हे बघा हे तोरण वगैरे लावलेले आहेत. तर मध्ये दाखवतो चला. हे बघा इथं आपला हा देवारा, इथं सुद्धा रांगोळी मस्त काढलेली, मस्तपैकी ठेवलेले आहे आता. तर मंडळी आजचा दिवस सुद्धा खूपच छान गेला. तुम्हाला सर्वांना सगळ्यांना एकदा परत एकदा माझ्याकडून हॅप्पी दिवाळी. आणि आपलं सगळं कार्यक्रम व्यवस्थित पार पडला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच समाप्त करूया. चला तर मंडळी बाय.